नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर शुभ दुपार सगळ्यांना. 2:30 2:45 वाजलेले आहेत. आणि विषय असा आहे, सकाळी मी व्हिडिओ टाकला होता, आपला असाच टायटल दिला मला, म्हणजे बापूंनी व्हिडिओत विषय काढला. मी तर काही कमेंट वाचत नाही, पण बापूंनी वाचल्या होत्या. बापू वाचतात पण वाटतं, त्यांनी वाचलं होतं. तर त्यांनी डायरेक्ट मला म्हणलं ना, डायरेक्ट व्हिडिओमध्येच विषय काढला. तर असू द्या बरं. आणि बरेच जण म्हणले चॅनल बंद करून टाक, बंद करून टाक, बंद करून टाक. ज्यांनी ज्यांनी कमेंट केल्या त्यांच्यासाठी चॅनल बंद करायचा विषयच नाही. माझ्या चॅनलवरती काय चुकीचं कधीच आलेलं नाही आणि कधी दाखवलं नाही ना, कधी खोटं बोललेलं आहे ना, कधी काहीच नाही. त्याच्यामुळे चॅनल बंद करायचा विषयच नाही आणि बंद करणार पण नाही, कधीच करणार नाही. तुम्ही म्हणसाल तू जगती त्याच्यावर, जगायचा विषय नाही आहे. त्या चॅनलसाठी मी भरपूर काय काय केलेलं आहे. म्हणजे ज्या वेबसिरीजमध्ये ज्यावेळी मी काम केलं 1.5 वर्ष, वेबसिरीज आता तुम्हाला माहिती आहे आमची कधी लॉकडाऊनच्या आसपास चालू होती. त्यावेळी पहिलं कडक लॉकडाऊन होऊन गेलं, तर दुसऱ्या लॉकडाऊनमध्ये पण आमची वेबसिरीज चालू होते. त्यावेळी मी रात्रीचं म्हणलं तर रात्रीचं पोरींला दोन्ही घेऊन, चिऊ तर मला वाटतं 2 वर्षाच्या आतच होती, 1.5 1.75 वर्षाची होती. तर पहाटं तर पहाटं 3 वाजता 3:30 वाजता जाऊन येऊन देत नव्हते. त्यावेळी पोरींला घेऊन मी पहाटं तर पहाटं म्हणलं तर रातचं तर रातचं जाणं येणं केलेलं आहे आणि 1.5 वर्ष त्यात मी काम केलेलं आहे. हे किती बोलायचं म्हणजे ह्यांना काम असायचं, मग मला घेऊन जाणं, परत माघारी घेऊन येणं, किती बोलायचे, पण तरी पण मी हाल सोडलं नाही. तर 1.5 वर्ष जाऊन येऊन केलं मी गोजूबावीला वेबसिरीजमध्ये ज्यावेळेस होती त्यावेळेस. आणि त्याचं फळ मला आता मिळतंय, म्हणजे माझ्या चॅनलद्वारे. आणि जगायचा प्रश्न खायचा, म्हणजे बरेच जण म्हणले की चॅनल बंद केल्यावर खाणार काय, मग ह्याच्या अगोदर काय आम्ही खातच नव्हतो का, गुगू म्हणून जगलो का, वारं बिरं खाऊन जगलो का आम्ही? ह्याच्या आधी काय आमच्याकडे काय कामधंदा नव्हता काय? आणि तुम्ही म्हणता काय काम करत होती तो? माझ्याकडे पण शेळ्या होत्या, गाया होत्या, कोंबड्या होत्या, बरंच काय काय होतं. पण ज्यावेळेस चिऊची डिलिव्हरी झाली त्यावेळेस मग मी सगळं हळूहळू कमी केलं, कारण हे सकाळचं उठलं की 7-7:30ला कामाला जायचे, संध्याकाळी न कधी 9 वाजता, कधी 10 वाजता, कधी 12 वाजता, कधी पहाटे 3 वाजता, कधी पण यायचे कामं. आणि कामावर लांब लांब जायचे, दौंडला जायचे, पुण्याला जायचे, कधी उरुळी कांचन, कधी इकडं इंदापूर, हे असं बरेच लांब लांब कामाला जायचे. त्याच्यामुळं चॅनल बंद करायचा विषय नाही आणि बंद करणार पण नाही मी. त्याच्यासाठी बरंच काय काय केलेलं आहे, त्याच्यामुळं चॅनल बंद होणार नाही. आणि माझ्या चॅनलवर कधी काय चुकीचं आलं नाही, त्याच्यामुळं बंद करायचा विषय पण नाही. पण परत मी बरेच जण म्हणजे किती, आणि तुम्ही जे जितक्या वेळा मला म्हणताना ना बंद कर, तिथून माझी खरी सुरुवात आहे. तुम्हाला सांगते, जितक्या वेळा तुम्ही विरोध कराल कराल ना तितकं म्हणजे माणूस कसं असं नवीन पेटून उठलेलं असतं. आणि ते लवकरच तुम्हाला दाखवणार आहे पण मी लवकरच, म्हणजे तरी तुम्हाला रात्रीच व्हिडिओ टाकला, आमचा ह्या महिन्यातला प्लॅन फसला आहे.
पण होईल, पुढच्या महिन्यात नक्की होणार आहे. त्यांचं अचानक ठरलं, त्यांच्या 2 दिवसातच त्यांचा निर्णय झाला. त्यांनी काहीतरी त्यांचं चालू आहे बारामतीत. तर असू द्या म्हणलं, जाऊ द्या, हाय त्यांची इच्छा, होऊन जाऊ द्या. एवढं एका महिन्याने काय आहे एवढं. तर हाय प्लॅन मोठा आहे, मस्त आहे, छान आहे, एवढं सांगेन. आणि तुम्ही जितकं नाही जितकं म्हणाल ना करबंद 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 करबंद, तुझी एकटी बाई अशी, बरोबर आहे, मी एकटीच अशी आहे. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, खरं बोलणारा माणूस कुठंच नाही ॲडजस्ट होणार. कारण हे ओळखलं असेल म्हणलं तर माझ्या नवऱ्यांनी किंवा आमच्या सगळ्या घरच्यांनी, त्याच्यामुळं बोलताना सगळे व्यवस्थितच बोलतातच. आणि खोटं त्यांना माहिती आहे, आणि आमच्यात जास्त करून खोटं कोण बोलतच नाही बाकीचं. पण खोटं का बोलायची गरजच नाही ना, काय असेल ते खरं बोलायचं. आणि खरं बोललेलं चांगलं असतं. खोटं बोललं की 10 वेळा खोटं बोलावं लागतं, आणि खरं बोललं की एकदाच विषय मिटून जातो. त्याच्यामुळं खरंच बोलायचं, खोटं कधीच बोलायचं नाही. काय असेल ती, काय होऊन जायचं आहे ती होऊन जाऊन द्यायचं असतं, पण एकदाच काय असेल ती खरं बोलायचं. मग त्याची शिक्षा का भोगायची असताना काय असेल ते एकदाच होऊन जातं. त्याच्यामुळं खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही. खोटं बोलायचं परत त त म म करत ही ही ती, मग ती 10 वेळा तीच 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 कुठं ना, ती नाही जमत आपल्याला. आणि मला पण त्याचा राग येतो. काय असेल ती तडकीफड तोंडा बोलून टाकायचं, राग येऊ किंवा कोणाला काय हो, माझं असं असतं. आणि मग अजून कुणीतरी कमेंट केली की बकुळा डॉन आहे घरातली, सगळी भेटतात. मला भ्यायचा प्रश्न नाही. मी एकतर सगळ्यांशी म्हणलं तर कामापुरतंच बोलते, जेवढं आपलं काय असेल काम तेवढंच बोलणं. आणि जास्त बोलायला पण मला आवडत नाही. आणि ह्याच्या अगोदर तर मी जास्त बोलत पण नव्हती. ज्यावेळी यूट्यूब आलं त्याचवेळी मला सवय लागली बोलायची, नाहीतर फक्त हा हो आमचा सोना कसा आहे तसा माझा स्वभाव होता. मला जास्त बोलायला आवडत नाही, जेमतेम बोलणं, कामापुरतं बोलणं. तर असू द्या, तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर, मी चॅनल बंद करणार नाही. उलटं जास्त जोमाने 2 व्हिडिओ टाकते तिथं 4 टाकणार, जास्त जोमाने मी ही करणार. बरेच जण म्हणणार तुझा धंदाच आहे ती, यूट्यूब खोललं आहे म्हणजे तुझं पैसं कमवायचं हीच आहे. हा बरोबर आहे. तुमच्या आशीर्वादाने गेल्या महिन्यात पण चांगलं पेमेंट आलं, आता ह्या महिन्यात पण चांगलं पेमेंट येईल, इथून पुढं पण येतच राहील, म्हणजे बंदच नाही माझं कधी. मस्त आहे पेमेंटचं, काय असा एवढा विषय नाही बरं का. पण हाय, मला वाटतं की माझं पटत नाही, म्हणजे आता काय करावं, जी खरं बोलतं माणूस ती ॲडजस्ट होतच नाही ना, पाहुण्या रावळ्यात होतं ना घरात होतं ना कुठं कुठं. जे आपल्या म्हणजे जसंच तसं माणूस असल्यावर नाही कुठे ॲडजस्ट होत. मला मान्य आहे ती, मला बी माहिती आहे. असू द्या, पण स्वभाव आहे ते स्वभाव आहे, बदलतच नाही स्वभाव, काय करायचं. तडकीफड स्वभाव असणाऱ्याचं असंच असतं, त्या माणसाला असं बाजूला काढल्यासारखं असतं. पण असू द्या, जाऊ द्या.
विषय वाढवायची म्हणजे वाढवायचं काय गरज पण नाही. मी टाकला होता व्हिडिओला टायटल टाकला होता, म्हणलं बघूया काय होतंय ते. बंद करायचा तर विषय नाही आहे, पण मी विचारलं बाबा बंद करू, किती जणांचं काय मत येते. बऱ्याच जणांनी चांगले पण कमेंट केले, हा नका बंद करू, नका बंद करू. म्हणजे आहेत आपल्या पण बाजूने आहेत. 10 जण बंद कर म्हणले नाही, एक जण चांगलं कर नको बंद करू म्हणलं ना बास, आपल्या आत्म्याला शांती. आपल्या बाजूने एक तरी आहे ना. ते म्हणतात ना असं सेल्फी काढायला फोन असा केला आणि बाकीच्यांनी सगळ्यांनी, थांबा थांबा मला नीट आठवू द्या मग तुम्हाला सांगते मी ते. म्हणजे असं किती पण हे असू द्यात, टेन्शन असू द्यात, काही असू द्यात, पण होतं ही चांगल्यासाठीच होऊन जातं. कुठला पण निर्णय असू द्या चांगल्यासाठीच होऊन जातं. चॅनल माझा आहे त्याच्यामुळं माझं काय घरात असेल ते दाखवणार. माझ्या पुरी आहेत, नवरा आहे, बाय आहे, दाजी आहेत, बाप्पू आहेत, आत्या आहेत, बरंच आहे अजून. आज आजूबाजूचा परिसर आहे, कोण काय करतंय, हसणं बोलणं खेळणं खाणं पिणं सगळं दाखवणार मी. त्यात काय आहे, आपली माणसं इथं दाखवलंच पाहिजे. मग पहिल्यापासून दाखवत आली त्याच्यामुळं असू द्या, पहिल्यापासून दाखवत आली आणि अजून इथून पुढं पण दाखवणार. ज्याला कोणाला बघू वाटत नाही त्यांनी बघायचं नाही. कितीतरी जणांना ह्याच्या अगोदर पण सांगितले, कोणाला बघू वाटत नसलं तर डायरेक्ट ओन्ली बकुळा चॅनल अनसबस्क्राईब करून टाका, अनसबस्क्राईब करून टाका. नाही काय फरक पडत. दहातले एक जण जरी माझ्यापाशी राहिलं ना तरी बास. तुम्ही म्हणता किती माज आहे, किती घमंड आहे हिला, पण असू द्या, जी आपली तर ती आपली, तर जी नाही तर ती नाही, ना इकडची ना तिकडची. आपली डोकवायला यायचं, काहीतरी कमेंट करून जायचं आणि म्हणजे ना व्हिडिओ बघणं ना काय करणं, आपलं उगाच टायटल बघायचा की लगे कमेंट करायची की जायचं निघून. ती ती थोडीच माणसं म्हणजे ना इकडची ना तिकडची, कुठलीच नाही तर नीट समजून घेणार नाही तर काहीच नाही, त्यांना आपलं उगाच नुसतं काय म्हणतात ती, असं त्यांचं चाललेलं असतं. तर असू द्या, जास्त काय बोलायला नको. आता तुम्ही म्हणता बोलून तर घेतलं सारण, जास्त काय बोलायला नको. <laughs> पण जाऊ द्या, म्हणजे असतं एखादा माणूस असं असतं. मी सेम तशी आहे. म्हणजे मला कोण म्हणलं ना बाबा तू ती काम करू नको, ती काम करू नको, मी आधी विचार करते का करायचं नाही. आणि म्हणजे लईच जर चुकीचं असलं तर नाही करणार, पण माझ्या मनाला जर ते पटलं तर मी ते काम जोमाने करणार. जोमाने म्हणजे जोमाने, अति उत्सुकतेने ते मी काम करणार. तुम्ही इतक्या जणांनी मला कमेंट केल्यात ना चॅनल बंद कर, कधी शक्य होणार नाही, कधी म्हणजे कधीच नाही शक्य होणार चॅनल बंद करणं. तुम्हाला ह्याच्यावरती पण काय कमेंट करायची ती करा, पण चॅनल बंद होणार नाही.
ह्याच्यावर अजून खूप काय काय, अजून लय काय काय यायचं आहे अजून अजून तर अजून माझा इतिहास तुम्हाला दाखवलेला नाही. इथून पुढं तर लय अजून काय काय दाखवायचं आहे. म्हणजे माझं दाखवायचं, मी काय करणार आहे किंवा काय करत होती, काय करत नव्हती, ते अजून दाखवायची वेळ आलेली नाही. अजून दाखवायचं आहे तुम्हाला सगळ्यांना. तुम्हाला पण बघायचं आहे, तुम्हाला पण व्हिडिओ येणार आहे इथं. तुम्ही म्हणता ना असं होतं का नियोजन भारी असं तसं. कुठल्या पण गोष्टीचा वेळ येऊन द्यायचा असतो, लय जास्त उतावळं नाही व्हायचं. कुठल्या गोष्टीचा वेळ येऊन द्यायचा आणि मग सुरुवात करायची आपली. तर आत्ता सध्या वेळ नाही म्हणायचं आणि शांत बसायचं. त्याच्यामुळं शांत शांतच बसायचं. कुणी काही का म्हणा, कुणी काही का म्हणा. आता माह्या तुम्ही म्हणता ना आम्हाला टोमणं देते कमेंट करणाऱ्यांना, पण असू द्या, तुम्हाला टोमणं द्यायची गरज नाही आहे. तुम्ही हाय, तुम्ही चॅनल बघताय, बघितल्यामुळे तुम्हाला जे समजेल त्याच्यावर तुम्ही कमेंट करताय, असं आहे ना. तुम्ही बघताय म्हणून तर तुम्हाला समजतंय ना बाबा काय चाललंय. आणि जे दाखवतंय, जे दाखवलं जातं ते तुम्ही खरं मानून धरता, म्हणजे खरं धरता तुम्ही ते. आता असं धरलाय कॅमेरा, बाबा हे चाललंय, हा चाललंय, पण त्याच्या मागचं गणित कसं आहे काय ते तुम्हाला समजत नाही ना. म्हणजे कितपत खरं आहे कितपत खोटं आहे असं तुम्हाला समजू शकत नाही. सगळीकडेच असा कॅमेरा धरला जात नाही, जिथं पाहिजे तिथं धरला जातो, असं असतं. जाऊ दे, मरू दे. बाय सगळ्यांना. पाऊस येऊन गेला थोडासा, कपडे भिजली थोडीशी, पण मी आणलीच नाही तर म्हणलं जाऊ द्या, भिजू द्या. परत लगेच ऊन पडलं, कडक कपडे वाळल्या, मस्त छान वास येतो. तर असू द्या, लय विषय मनाव घेऊ नका, मी पण लय मनाव घेत नाही. पण तुमच्या सगळ्यांच्या कमेंटसाठी मी व्हिडिओ काढला की मी चॅनल बंद करणार नाही, लक्षात राहू द्या. असू द्या, असंच कमेंट करत राहा, व्हिडिओ बघत राहा. बाय सगळ्यांना. आणि व्हिडिओ कसा वाटला तो पण सांगा. जशास तसं वागणं आणि जशास म्हणजे ठाम राहणं गरजेचं असतं माणसाने. जास्त चौचाल्यावानी नसतं करायचं. आपल्या आपल्या स्वतःच्या आपलं मन काय सांगतं ह्याच्यावर ठाम राहायचं, म्हणजे आपला काय विचार आहे त्याच्यावर ठाम राहायचं, जास्त कोणाचं ऐकायचं नसतं. बाय सगळ्यांना.